गेल्या दोन दिवसांपासून राज्याच्या उत्तर मध्य maharashtra त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भात नऊ जिल्ह्यांमध्ये मोठी गारपीट झाली. या गारपिटीने तब्बल पंच्याहत्तर हजार हेक्टरवरील रब्बी पिकांचे नुकसान झाल्याचे प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. सर्वाधिक नुकसान बुलढाणा जिल्ह्यात एकवीस हजार सहाशे अडतीस हेक्टरवर पिकांचे झाले. त्या खालोखाल जळगाव जिल्ह्यातही सुमारे अठरा हजारहून अधिक हेक्टरचे नुकसान झाले आहे.
राज्यातील नाशिक, धुळे, जळगाव, जालना, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम व यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये अवकाळी व गारपिटीने रब्बी पिकांचे मोठे नुकसान झाले. यात गहू, हरभरा, कापूस, तूर, संत्रा, मोसंबी, केळी या पिकांचा समावेश आहे. बुलढाणा जिल्ह्यात एकवीस हजार सातशे अडोतीस हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाले असून त्याखालोखाल जळगाव जिल्ह्यात अठरा हजार आठशे शहात्तर हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. अकोल्यात सतरा हजार एकोणचाळीस हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. जालना जिल्ह्यात अकरा हजार पंच्याण्णव हेक्टरवरील रब्बी पिकांचे मोठे नुकसान झाल्याचे यावेळी सांगण्यात येत आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.